बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
चौके व मानबेट गावांचा संपर्क तुटला. अधुऱ्या पुलामुळे जनजीवन विस्कळीत. राधानगरी तालुक्यातील चौके आणि मानबेट या दोन गावांचा संपर्क आजपासून पूर्णपणे तुटला आहे. यामागे पुनर्वसन विभागाचा हलगर्जीपणा कारणीभूत ठरला आहे. धामणी धरणाची घळभरणी सुरू असताना चौके आणि मानबेट दरम्यानच्या कॅनॉलवरील पुलाचे काम पूर्ण न करता ते अर्धवट सोडण्यात आले. पावसाळ्याची चाहूल लागूनही कामात गती न आल्यामुळे आता प्रत्यक्ष पावसाळ्याच्या सुरुवातीलाच या दोन गावांचा अन्य गावांशी संपर्क तुटला आहे. याचा परिणाम म्हणून आजारी रुग्णांना उपचारासाठी बाहेर नेता येत नाही, विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही आणि दूध, बियाणे, खते यांसारख्या जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा पूर्णपणे ठप्प झाला आहे. मानबेट गावातील नागरिकांना दैनंदिन जीवनासाठी आवश्यक वस्तू मिळवणेही कठीण झाले असून येणाऱ्या 4 महिन्यांचा पावसाळा जनजीवनासाठी अडचणीचा ठरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. स्थानिकांनी प्रशासनाकडे तातडीने हस्तक्षेप करून पुलाचे काम पूर्ण करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी त्यांची आर्त विनंती आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.